Chhagan भुजबळांनी राज्य सरकारला घरचा आहेर दिलाय. कुंभमेळ्याच्या कामावरून त्यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. कुंभमेळा नदी आणि त्याचबरोबर Ring Road सह इतर कामांवरून त्यांनी आपली नाराजी बोलून दाखवली आहे. काही लोकांचं फक्त टेंडरवर लक्ष असल्याचा टोला सुद्धा छगन भुजबळ यांनी लगावलेला आहे. आणि त्यामुळे आता छगन भुजबळ यांनी जे विधान केलेलं आहे त्यांचा नेमका रोख कुणाकडे असा सवाल विचारला जातोय. गोदावरी नदी स्वच्छ करा, बाकी काही नाही असंही भुजबळांनी म्हटलेलं आहे.
वाटेल तर अगोदर काय केलं होतं? आराखडा केला तुम्ही 16,000 कोटी का 17,000 कोटी रुपयाचा? काय डोकं लावलं? 17,000 कोटी कोण देणार होते तुम्हाला? किती अडचण आहे. पहिल्यांदा ती गोदावरी नदी स्वच्छ तर करा. थोडं एक जरी काम केलं ना या महानगरपालिकेने, सरकारनं, बस आपोआप चांगला होईल आमचा कुंभमेळा. जवळजवळ सगळी 80% कामं जी आहेत पाहिजे ती झाली. आता फक्त जे आहे नदीची साफसफाई आणि व्यवस्था हे महत्त्वाचं आहे, त्याच्यावर लक्ष द्यायला पाहिजे. मग काही नाही, अनेकांचं लक्ष फक्त जे आहे हे कॉन्ट्रॅक्ट ते कॉन्ट्रॅक्ट. आता आम्ही काय बोलायचं काय सोय नाही, पण माझ्या शुभेच्छा आहे की त्यांनी लवकर लवकर काम करावं.
Zee 24 Taas.